lokmatsakhi.com ही एक वेबसाईट आहे जे नक्की जाऊन तुम्ही व्हिजिट करा. त्यावरती आपण फॅशन, ब्युटी, हेल्थ, फिटनेस या सगळ्याविषयी आपले लेख असतात. तर तुझा रॅपिड फायर सुद्धा something related to fashion, beauty असणार आहे. All set?
Okay.
Okay. So सगळ्यात पहिला प्रश्न आहे, एक अशी गोष्ट जी तुझ्या बॅगमध्ये तू कॅरी करायला अजिबात विसरत नाहीस.
बापरे! बरचसंच मी काही काही कॅरी करते <chuckles> फॅशनचं. कारण एकतर मी प्रोफेसर, त्यामुळे मी वॉच शिवाय दुसरं काही घातलं नाही आयुष्यामध्ये. पण इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर मला बऱ्याचशाच गोष्टी अशा नीडेड वाटायला लागल्या की ही लिपस्टिक कॅरी करायला पाहिजे, लिप बाम कॅरी करायला पाहिजे. पण तसं बघायला गेलीस आणि फॅशनमधलं किंवा मेकअपमधलं म्हणायला लागलीस तर मी लिप बाम न चुकता कॅरी करते. <chuckles>
क्या बात है. एक गोष्ट जी मेकअप किटमध्ये तुझी असते अपार्ट फ्रॉम लिप बाम.
तर खूप काही काही असतं. काय सांगू? म्हणजे फॅशनच्या रिलेटेड सोडून असं असं म्हणू शकतेस तू?
हो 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 हो, चालेल चालेल, आम्हाला चालेल.
हां, मग माझी जपमाळ असते माझ्याबरोबर बॉक्समध्ये.
क्या बात है. बरं, एक लुक जो तुला कॅरी करायला आवडतो, कॅज्युअल की ट्रेडिशनल?
ट्रेडिशनल खूप कॅरी करायला आवडतो. इनफॅक्ट मला इकडेही येताना मला असं वाटत होतं की मी साडी वगैरे वेअर करू, पण म्हटलं इतक्या जणींनी साड्या वगैरे घातल्या असणार आहेत, माझ्याकडे कोण बघणार आहे, मी बिचारी, असं समजून मी स्वतःला वेगळं दाखवण्यासाठी मी हे असलं काहीतरी घालून आले. <chuckles>
बरं, आता तू जसं म्हणालीस की इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर मेकअप अप्लाय करायला सुरुवात झाली आणि सगळ्या गोष्टी तू शिकलीस, तर स्किन केअर आणि नाईट केअर रुटीनमध्ये एक अशी गोष्ट जी तू आवर्जून तुझ्या स्किन केअरमध्ये अप्लाय करतेस किंवा यूज करतेस?
बेसिकली आपल्याला तर माहिती आहे की इंडस्ट्रीमध्ये खूप सारा मेकअप लावावाच लागतो आणि तो रिमूव्ह पण करावा लागतो, स्वतःच्या स्किनची काळजी घ्यावी लागते. तर मी अगदी आयुर्वेदावरती जास्त मी बिलीव्ह करते, जसं ॲलोव्हेरा जेल असेल किंवा काय, ह्या सगळ्या बेसिक जेवढ्या गोष्टी आहेत त्याच मी अप्लाय करते रॅदर दॅन कॉस्मेटिक.
बरं, ओके. एक अशी गोष्ट जे तू कधीही खाऊ शकतेस, तुला समोर कोणी ताटात आणून दिलं की तू म्हणशील हा नाही नाही हे एवढं चालेल मला.
नॉनव्हेज अलाउड आहे की इकडे? तांबडा पांढराच की मटन, त्याच्याशिवाय दुसरं आयुष्यात नाही. म्हणजे मी प्रचंड नॉनव्हेज खाते. खाते इन the sense की मला ते फार खाते म्हणण्यापेक्षा मला ते आवडतं जास्त. जर मी खाल्लं नाही तर मी कदाचित आजारी पडेन वगैरे. <chuckles>
बरं, एक असा कलर जो तुझ्या वॉर्डरोबमध्ये, म्हणजे आम्ही असं कपाट ओपन केलं की त्याच रंगाचे कपडे आम्हाला दिसतील.
हो ग, माझी मैत्रीण अशीच आहे की ती म्हणते येलो सोडून दुसरं काही घ्यायचं नाही आयुष्यात तुझ्या, खूप येलो येलो कलरचं, म्हणजे सगळ्या पिवळ्या रंगाचं माझ्याकडे भरपूर असतं. So yellow colour.
बरं, जेव्हा इंडस्ट्रीमध्ये आलीस आणि पहिली कमाई जेव्हा तुला मिळाली, त्या कमाईतनं आपल्या प्रत्येकीची इच्छा असते की आपण आई वडील किंवा घरासाठी काहीतरी करावं, पण त्यातनं आपण स्वतःसाठी सुद्धा काहीतरी घेतो. तर त्या पहिल्या कमाईतून तू तुझ्यासाठी काय घेतलं होतंस?
आई गं, मला आठवत नाहीये, पण मी आजीसाठी कानातलं घेतलेलं मला माहिती आहे. इकडे वरती असतं ना, काय असतं ते?
घाबरले ना मी. बुगडी घेतली मी आजीसाठी. मला घेतलेलं मला अजून नाही आठवत. म्हणजे एखादा ड्रेस घेतला असेल, I don't know.
बरं, एक अशी फेवरेट हेअरस्टाईल जी तुला कॅरी करायला आवडते?
हेअरस्टाईल करताच येत नाही मुळात आयुष्यात. त्यामुळे हे बघ, आता सुद्धा तुम्ही माझा लुक बघू शकता की कशी आहे. हीच हेअरस्टाईल कदाचित मला आवडत असेल, त्यामुळे ती त्याच हेअरस्टाईलमध्ये मी तुम्हाला दिसेन.
बरं, तुझ्या पोस्टमध्ये आम्ही जेव्हा पाहतो साड्या अशा भरमसाठ साड्या असतात.
त्याच्यावरून मला असं वाटायला लागलंय की माझ्या सखी मंच वगैरे आहे, मी काहीतरी साडीचं वगैरे काहीतरी शॉप ऑनलाईन वगैरे काहीतरी करणार आहे मी, असं सांगते. म्हणजे माझ्या सख्यांना डिस्काउंटमध्ये साड्या वगैरे देईन, कारण मलाही कॅरी करायला आवडते साडी. कसलीही किती जाड वगैरे असली किंवा किती पातळ असली तरी मी छान कॅरी करू शकते.
बरं, माझा प्रश्न असा होता की त्या साड्यांपैकी तुझी फेवरेट साडी कोणती? ती बोलूच देत नाहीये.
प्रश्न गेला, प्रश्न गेला, असा हवेत फिरला. सॉरी.
कोणती साडी तुझी फेवरेट आहे आतापर्यंतची?
मला सिल्क साड्या खूप आवडतात आणि कॉटनच्या साड्या आवडतात. सो बऱ्यापैकी तुम्हाला सिल्क आणि कॉटनच दिसेल. म्हणजे मुळात मी खूप प्रोग्राम्स केलेत, खूप इव्हेंट्स केलेत, पण मी साड्याच घालते. साड्या नेसते. हा, ऐकलं, नेसते.
ओके, एक दागिना जो तुला कायम कोणीही गिफ्ट केला तर तू खुश असशील त्या व्यक्तीवर?
इनफॅक्ट तो मी आत्ताच केला. खरंच खूप छान टायमिंगवरती प्रश्न विचारलायस. मला बेलपान आवडतं. तुम्हाला माहिती असेल की कोल्हापुरी दागिन्यांमधलं बेलपान आहे आणि बेलपान म्हणजे 3 पानं असतात ती शंभू शंकराची. तर मी शंकराची भक्त असल्यामुळे मला ते बेलपान ही माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती. स्वतःसाठी काय केलंय असं म्हणलीस तर मी पहिल्यांदा ते सोन्याचं माझ्यासाठीचं ते पहिलं केलेलं आहे बेलपान, जे मला आता थोड्या दिवसात मिळेल.
क्या बात है. बरं, आता तू जे घालून आली आहेस त्याच्यामध्ये आम्हाला 2 पोजेस दाखवायचे आहेत लगेच.
अच्छा, ते पण रॅपिड फायर मध्ये आहे का?
हो हो, येस येस येस, हो हो, पोज द्यायचे आहेत. Okay, all set. ज्या अटायरमध्ये त्यामध्ये 2 पोजेस.
ओके,
इथे सगळे इन्स्पायर होतील ना की काय कॅरी केलं तेव्हा पोज कशी द्यावी. Okay, go for it.
असं काही नाहीये, थांबा जरा. माझ्यापेक्षा याच एक्साइटमेंट.
Okay, 1, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत, मस्त पोज देते ती. अँड 2, क्या बात है,
जसं की मी lokmat sakhi म्हणजे आहे, तुमच्यासाठीची आहे पोज माझी.
वा, आपल्यासाठी पोज दिली आहे. क्या बात है, thank you.
Thank you.
पुढील प्रश्न आहे, बॅग्स यूज करतेस ना, तर सगळ्यात आवडती बॅग कोणती आहे? अगं क्लच आहे, मेकअप बॅग आहे किंवा आता साईड बॅग आहे, स्लिंग बॅग आहे, कोणती बॅग तुझी सगळ्यात आवडते?
Definitely जाराची.
बरं, ओके. एक फेवरेट शॉपिंग डेस्टिनेशन कोणतं आहे जिथे तुला सोडलं की तू दिवसभर तिथे फिरू शकतेस?
हा, सांगू शकते. अगदी मला कोल्हापूरला गेल्यानंतर महाद्वार रोड तुम्हाला माहिती असेल, रोडवरती मला फिरायला खूप आवडतं आणि मी मास्क लावलेला असतो, गॉगल घातलेला असतो, तरी सुद्धा लोक म्हणतात सोनाली का, सोनाली का? मी म्हणते नाही, आणि अशी जाते मी. पण मला दिवसभर रमायला तिकडे खूप आवडतं, कारण रस्त्यावरती आपल्याला खूप छान छान गोष्टी रिझनेबल प्राइसमध्ये छान मिळतात. आणि मला आवडतं, मी रमते तिकडे.
क्या बात आहे. आता तू म्हणालीस की तू रमतेस, तर तुला स्वतःला जर बार्गेनिंग स्किल्समध्ये 10 पैकी गुण द्यायचे असतील तर किती असतील?
10 पैकी 10.5 देऊ शकता मला तुम्ही.
इच्छा असेल तर.
ओके. जर मी तुला आत्ता 100 रुपये दिले तर त्या 100 रुपयातनं दोन वस्तू कोणत्या असतील आणि त्या कोणासाठी असतील?
मम्मीसाठी असतील, पण 100 रुपयामध्ये एवढ्या ह्याच्यामध्ये कसं देऊ मी तिला? पण काय देईन मी तिला?
सजेस्ट करू शकता तिकडनं.
पर्स 50 रुपयाला येणार आहे का? गजरा देऊ शकते, क्या बात आहे, मी गजरा देऊ शकते तिला. आणि तिला एक छान स्टोल देऊ शकते. अजून काय, तिला एक छान सँडल देऊ शकते. बार्गेनिंग करून देऊ शकते मी 100चं, 150चं, 70-80 रुपयाला वगैरे स्लीपर. 70 कसं लगेच ॲड्रेस. Okay
क्या बात है! म्हणजे तुझे स्किल्स आम्हाला कळाले आहेत. आता आणखीन एक छोटंसं रॅपिड फायर आहे, दिस किंवा दॅट. म्हणजे तुला मी दोन ऑप्शन देणार, त्यातलं तुला एक निवडायचंय, बाकी तुला काही उत्तरं द्यायची नाही आहेत त्याच्या व्यतिरिक्त.
okay.
Okay, all set? Okay. सगळ्यात आधी लिपस्टिक तुला लाईट कलरची आवडेल की डार्क शेड्सचे यूज करायला आवडते?
Light.
Okay. Eye shadow dark colour की light colour?
Dark.
Okay. Mascara की काजल?
मस्कारा.
ओके. काजल की eyeliner?
Kajal.
Okay. Open hair or a ponytail?
Open hair.
Night cream or day cream?
Night cream.
Okay. Heels or sneakers, कोणते फुटवेअर जास्त वापरायला आवडतात?
Heels.
Heels. Okay. With nail paint or without nail paint?
With nail paint.
Okay. Sari की kurta pyjama?
Sari.
Okay. Street shopping की online shopping? Street shopping.
Street shopping.
क्या बात है!
आता तुझ्या कॅमेरासाठी मी सांगितलं, नाही तर यांनी उत्तर दिलंय. हा, प्लीज हे एडिट नका करू, माझ्या सख्यांनी उत्तर दिलेलं आहे last.
Thank you so much Sonali. आपला rapid fire comes to an end.
Thank you.
खूप छान पद्धतीने उत्तरं दिली आहेस, आम्हाला खूप छान एंटरटेन केलंस.
Oh, same here, same.
अँड वन्स अगेन कॉंग्रॅच्युलेशन्स, मुंबईची ब्रँड अँबॅसेडर lokmat sakhi मंचच्या या इनॉग्रेशनला आलीस, ID इनॉग्रेशनला. आणि त्याचसोबत तुमच्या सगळ्यांचे पण खूप खूप आभार. lokmatsakhi.com या वेबसाईटला व्हिजिट करू शकता आणि असे शॉपिंग, फॅशन, ब्युटी, हेल्थ सगळे डिटेल्स तुम्हाला तिथे वाचायला नक्की मिळू शकतात. Thank you so much once again. Thank you so much Sonali. Thank you.
Thank you.